Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अडचण नाही. विठ्ठल एकच आहे, तो पंढरीत बसलेला आहे. तो सगळ्यांना तिथं बसून आशीर्वाद देतो. कुणाची तुलना परमेश्वरासोबत करायची, देवासोबत करायचा कधी प्रयत्न करू नका. जमिनीवर राहू द्या. आणि आपण जो तुळशीचा हार घातला या विठ्ठलाच्या पायाला लावणार, हे आनंद आहे आपल्याला. पण आपण काही मर्यादा सगळ्यांनी पाळा एवढीच मनापासूनची विनंती करतो. एवढ्यासाठी सांगतो मी, मंत्री झाल्यापासून सांगतोय की मंत्रीपद हे खूप कमी वेळासाठी असते, खूप कमी वेळासाठी असते. ते कधी जाईल, मग पुन्हा लाल दिव्याची गाडी जाते, मोकळा होतो. सगळं सहन करायची ताकद असली पाहिजे. पण जयाभाऊ हे पद माझं मी मरेपर्यंत पण काढू घेऊ शकत नाही. मी मरेपर्यंत पण काढू, मी जाताना मी जयाभाऊ म्हणूनच जाईन, काही अडचण नाही. ते पद माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. जयाभाऊच म्हणत चला, मंत्री महोदय म्हणायची आवश्यकता नाही, बाकी काय गरज गरज नाही, एवढंच सांगतो.
मला मंत्री साहेब म्हणू नका, तुम्ही मला फक्त जयाभाऊच म्हणा. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचं भावनिक वक्तव्य. जयाभाऊंच्या सत्काराला व मेळाव्याला जनतेची तुफान गर्दी. चैतन्य करिअर अकॅडमीचे मंत्री जयकुमार गोरेंनी केलं भरभरून कौतुक. खटाव माणच्या माझ्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील पोराला पोटच्या लेकरासारखा विश्वास ठेवत मला चार वेळा आमदार केलंय. ज्या मातीनं मला भरभरून प्रेम दिलं त्या मातीला कायमस्वरूपी ओलावा देण्यासाठी माझा जन्म झालाय. तुम्ही मला सलग चार वेळा निवडून दिलंय. तुमच्या आशीर्वादानं मला महत्त्वाचं ग्रामविकास मंत्रीपद मिळालंय. मंत्रीपद कायम राहत नाही, येतील आणि जातील. तुम्ही मात्र माझ्यासाठी कायमस्वरूपी मायबाप आहात. मी कितीही मोठं झालो तरी तुमच्यासाठी फक्त तुमचा जयाभाऊच आहे आणि शेवटपर्यंत जयाभाऊ म्हणून राहणार आहे. मला मंत्री साहेब असं म्हणू नका, फक्त जयाभाऊच म्हणा, अशी भावनिक शब्दात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जनतेला आवाहन केलं. माण तालुक्यातील दहिवडी येथील चैतन्य करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र या संस्थेच्या अठराव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात मंत्री जयकुमार गोरे बोलत होते. चैतन्य करिअर अकॅडमीनं आजपर्यंत शेकडो अधिकारी कर्मचारी प्रशासनाला दिले असून संचालक संदीप खाडे यांनी देशसेवेसाठी एक भरीव काम केलंय. या मातीतून पुढेही अनेक यशस्वी अधिकारी बनतील असं गौरवोद्गार यावेळी नामदार गोरेंनी काढलंय. माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांनीही चैतन्य अकॅडमीच्या पहिल्या वर्धापन दिनापासून सलग माझी उपस्थिती राहिली आहे. मात्र आज अठराव्या वर्धापन दिनास माझ्या मंत्री महोदयांसमवेत उपस्थित राहण्याचा योग आला, हे मोठं भाग्य असल्याचं सांगत अकॅडमीचे संचालक संदीप खाडे यांचं भरभरून कौतुक केलं. यावेळी विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थी, पालक, अधिकारी, पत्रकार दिनानिमित्त माण खटाव तालुक्यातील पत्रकार बंधूंचा सन्मान करण्यात आला.
कार्यक्रमास अंकुशभाऊ गोरे, ॲडव्होकेट अभिषेक दादा अंकुश गोरे, ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका, प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, मान तहसीलदार विकास आहेर, वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, जिल्हा नियोजन सदस्य डॉक्टर राजेंद्र खाडे, पंचायत समिती मान गट विकास अधिकारी युवा नेते ॲडव्होकेट दत्तात्रय हंगे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, आमचे भाऊ, सगळे ज्येष्ठ पत्रकार बंधू असं काही स्वागत करतायत. आणि भाऊ डॉक्टर साहेब, मला आनंद याचा आहे, ज्यांनी मला मतं दिली, ज्यांनी जे माझ्यासोबत आहेत त्यांचे तर अनंत उपकार माझ्यावर आहेत आणि त्यांना तर आतून हृदयापासून झालेला आनंद आहे, तो शब्दात व्यक्त होत नाही, लोकांच्या चेहऱ्यावर मला समजतो. आणि तो बघत असताना या तालुक्यात ज्यांनी मला मदत केली नाही त्यांनाही आनंद झालाय, ज्यांनी मदत केली नाही त्यांनाही आनंद झालाय आणि ती लोक माझं स्वागत करतायत. माझ्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार माझं माईक घेऊन कौतुक करतायत, आम्हाला अभिमान आहे. उशिरा का होईना पण माझा अभिमान वाटला याचा मलाही अभिमान आहे. पण शेवटी हे अभिमान वाटण्यासारखं काम या मातीतला सुपुत्र करतोय याचा त्यांनाही अभिमान आहे. म्हणजे मी अभिमान वाटण्यासारखं काम करतोय हे त्यांनाही मान्य आहे. तेव्हा आता निवडणुकीला उभं राहणं ही माझी इच्छा आहे पुन्हा, कारण आपल्या सगळ्यांना जर या सगळ्या गोष्टी असतील, बाकी विषय चेष्टेचा सोडा, पण त्यांनाही मनापासूनचा आनंद आहे. सोबत असणाऱ्यांना नसणाऱ्यांना शेवटी एक मातीतला सुपुत्र आपला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जातो, राज्यामध्ये काम करायची त्याला संधी मिळते. हे मानच्या मातीला हे भाग्य नशीब कधी येईल असं वाटलं नव्हतं अनेकांना. ठीक आहे, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, या माणदेशी मातीच्या जनतेच्या आशीर्वादानं हे सगळं जमलं. आणि जेव्हा आपण आपण बघतोय की आता ही जबाबदारी घेऊन आपण पुढे चाललोय, अजून मी फुलातनं बाहेरच पडत नाही, अजून हरण सत्कारातनं बाहेरच पडत नाही. कानात शिक्षक संघटना येत आहेत, सगळ्या संघटना येऊन सांगतायत भाऊ कसं म्हणलं बारा तारखेपर्यंत थांबा, आता बारा नंतर आपण बघू. पण हे सगळं करत असताना आज मी ज्या चैतन्य अकॅडमीमध्ये आलोय, शेवटी एक लक्षात घ्या, जशी माझी परीक्षा होते पाच वर्षांनी, तशी चैतन्य अकॅडमीची परीक्षा पण प्रत्येक वर्षाला होत असते. विद्यार्थ्यांची परीक्षा नाही, ती परीक्षा होते की ज्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न केला त्यातील किती विद्यार्थी यशस्वी झाले त्याच्यावर त्यांच्या कामाचं मूल्यमापन होतं. आणि जर अठरा वर्षही अकॅडमी एवढं भव्य इमारत इमारत ग्राउंड हे सगळं जर करत असेल तर मला वाटतंय आपण इथं लावलेले फोटो बघताय की अजून याच्यापेक्षा जास्त असतील मला वाटतंय. शेवटी हे त्यांनी केलेलं काम आहे, त्यांनी घडवलेले विद्यार्थी आहेत की ते आज देशाच्या सेवेमध्ये, राज्याच्या सेवेमध्ये, विविध क्षेत्रामध्ये काम करतायत. म्हणून ही अकॅडमी पुढेपर्यंत चालू आहे, आतापर्यंत चालू आहे. आणि अकॅडमी चालवत असताना, हे घडवत असताना त्याच्या मागे प्रचंड मेहनत असते, प्रचंड कष्ट असतं. डॉक्टरांनी सांगितलं की संदीपराव माझ्यासोबत काम करतात. डॉक्टर संदीपराव तुमच्यासोबत काम करत असताना मला थोडा राग पण होता, कारण ते मा-, माझ्या विरोधात काम करत होते. त्यामुळे आता होत आहे कभी इधर कभी उधर होत राहतं, पण राजकारणात कोणच कोणाचा कायमचा मित्र आणि कोणच कोणाचा कायमचा शत्रू असत नाही. त्यामुळं कदाचित माझ्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार पुढच्या वेळी मला मत देताना पण दिसतील. त्यामुळं असं म्हणायचं काहीच कारण नाही. राजकारणात या सगळ्या गोष्टी संभव असतात, संभव असतात. आणि बघताय काही गोष्टी संभव झाल्या आणि आठ दहा दिवसात आणि असंभव गोष्टी संभव होतील. त्यामुळं आपल्याला सगळं, अं, दिसेल भविष्यात. पण मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचं की हे सगळं काम चैतन्य अकॅडमीचे सगळं, अं, संदीप, तुम्ही तुमचे कुटुंबीय याच्यात मेहनत घेता, हे मुलं घडवता आणि हे पुण्याचं काम आहे. पैसे सगळ्याच कामात मिळतात, ते कशातही मिळतात. पैसे माहिती आहे तुम्हाला, म्हणजे पैसे, अ, अ, सगळ्या कामात मिळतात. पण ते पैसे मिळत असताना आपण केलेल्या कामातनं आपण नेमकं काय मिळवतोय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तेव्हा आपण प्रचंड मेहनत घेतल्यानंतर त्या कुटुंबाला दिलेला आनंद, ते कुटुंब घडवलेलं कुटुंब, कारण एक विद्यार्थी नोकरीला लागणं म्हणजे एका पिढीचा प्रश्न सुटणं आहे. एक, एक मुलगा नोकरीला लागणं म्हणजे एका पिढीचा प्रश्न सुटणं आहे. आणि हे काम आपण हातामध्ये घेऊन आपण काम करता, हे म्हणून आपल्याला हे यश प्राप्त झालंय. आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, आपण फक्त एवढ्या अकॅडमी पुरतं मर्यादित नाही, आपण सामाजिकही काम करत असता, त्याही क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम भविष्यामध्ये आणखीन चांगलं काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी तुम्हाला देतो.
हो, घेतलं की दोन दोन तीन तीन मिनिटं.
आपण सगळ्याच जण इथं ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्कार प्राप्त, अ, सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, मनापासून त्यांना, अ, शुभेच्छाही देतो. हे सगळं होत असताना आता या निमित्तानं माझ्याकडून आहेत याची मला जाणीव आहे. पण तुम्हाला डॉक्टर साहेब मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की हे मंत्री ज मंत्री असणं, लाल दव्याची गाडी पुढे फिरणं, सायरन वाजणं, हे, अ, काय म्हणतात ना, काचेचं भांडं असतंय. ते कधी फुटेल, कधी पडेल, कधी जाईल याची कल्पना नसते. आपल्या सोबत येतं आपलं कर्तृत्व, आपल्या सोबत येतं आपलं काम, आपण ज्या मातीसाठी केलं, ज्या लोकांसाठी केलं, ज्यांनी आपल्यावर विश्वास टाकला त्यासाठी मी काय केलं, हे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं असतं. आणि आपण कुठल्या पदाच्या, आपण कुठल्या कशाच्या मागं पळण्यापेक्षा पदानी आपल्या माझ्या मागं पळालं पाहिजे, एवढं कर्तृत्व आपलं असलं पाहिजे. म्हणून मला आनंद याचा, म्हणून मला आनंद याचा अगदी कितीही मोठे दोनशे सदतीस आमदार आमच्या सोबत आहेत, त्यातनं निवडायचे किती होते, त्यातनं पक्षाचे निवडायचे किती होते, त्यातनं जिल्ह्यातनं निवडायचे किती होते, तरी सुद्धा माझी निवड झाली याचा मला मनापासूनचा अभिमान आणि आनंद आहे. कारण अनेक लोक देव पाण्यात घालून बसले होते, काय बी होऊ दे पण हे मंत्रिमंडळात आलं नाही पाहिजे. अगदी म्हणजे तर म्हणणार राज्यमंत्रीच होईल, कशात होतंय कॅबिनेट, अगदी कॅबिनेट झालं तर म्हणणार खातं कुठलं तरी असंच मिळेल, कशात मिळतंय खातं. आता अशा अनेक गोष्टी चर्चेत होत्या. पण शेवटी जो जो माझ्या विरोधात वाईट चिंततो त्याचं प्रत्येक वेळी थोबाड फुटतं, एकदा नाही अनेकदा, प्रत्येक वेळा. मी सांगायची आवश्यकता नाही, प्रत्येक वेळा होतं. याला कारण समजून घ्या की माझं नियत साफ आहे. मी मनापासून जे करतो तो मनोभावे करतो. मी माझं काम पण मनापासून करतो आणि ज्यासाठी मला लोकांनी निवडून दिलं ते काम डॉक्टर साहेब मी इमानदारीने केलंय. माझ्या मान खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसण्याच्या अंतिम टप्प्यात मी आहे. अडीचच वर्ष राहिलेत, अडीच तीन वर्षात पुन्हा मान खटावचा पाण्याचा प्रश्न राहणार नाही. डॉक्टर साहेब, मला चिंता होती, आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री झालोय, खातं साहेबांच्याकडे होतं तेव्हा मी साहेबांच्या हाताला धरून काही करत होतो, पुन्हा कोण मंत्री होतो याची चिंता होती. पण नशीब बघा माझं माझ्यासोबत आहे. ज्यांना मी गुरु म्हणतो ते विखे पाटील त्या खात्याचे मंत्री पाण्याचे झाले परत. हे सगळ्या गोष्टी शेवटी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे सगळे पत्ते माझ्यासोबत आहेत. म्हणून पुढच्याला माझं सांगणं आहे, काही दिवस पत्ते तुमच्या हातात झाकून ठेवा. पण मी एवढ्यासाठी सांगतो की शेवटी हे सगळं करत असताना राजकारण असेल, समाजकारण असेल, सगळ्या गोष्टी कशासाठी असतात तर सेवेसाठी असतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी बघितलं असेल की जे आपण घडवलं, आमचे एक माऊली इथं बसले, तिनं मेहनत केली, मुलगा शिकवला, मोठा केला, एवढं कष्ट घेतलं, त्या माऊली एवढा आनंदी कोण असूच शकत नाही, पोरगा कलेक्टर झालाय. असे आपण केलेल्या कष्टाचं चीज होतं तेव्हा खऱ्या अर्थानं जो आनंद होतो त्याचं मूल्यमापन कशातही होत नाही. पण मला जो आनंद होतो ना की मी केलेल्या कष्टातनं मी आणलेलं पाणी जेव्हा माझ्या माता भगिनींच्या शेतात जातं तेव्हा तो आनंद होतो, याच्यापेक्षा आनंद काय असूच शकत नाही. डॉक्टर साहेब, मी आंधळी धरणात सोडलेल्या पाण्याची किंमत आणि मंत्रीपद बाजूला ठेवलं ना, अशी दहा पण दहा मंत्रीपद सोडून देईन, पण माझ्या आंधळी धरणात पाणी येणं माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. तर हे सगळं का महत्वाचं आहे, कारण पिढ्यानपिढ्या या मातीनं वाट बघितली आहे, पिढ्यानपिढ्या या जनतेनं वाट बघितली या सगळ्या गोष्टीची. त्यामुळे माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की आपण सगळे मिळून या विकासाच्या गंगेमध्ये सुदैवानं सगळं जमून आलेलं आहे. आपल्याला खूप पुढे जायचं आहे, अजून खूप बरंच काही करायचंय, जगाच्या सोबत स्पर्धा करायची आहे. पाण्याचा विषय सोडा, आता आठ तारखेला पहिली मिटिंग मी लावली पाण्याची, राहिलेल्या योजना संदर्भातली. डॉक्टर साहेब आठ तारखेला या तुम्ही, आठ तारखेला पहिली मिटिंग लावलेली आहे. माझी लावली पण पहिली माझ्या पाण्याची लावली. मंत्री म्हणून माझ्या बैठका व्यक्ती वेगळ्या होती, पण माझ्या पाणी प्रश्नासंदर्भात मी किती आग्रही आहे, कारण पहिल्या दिवशी विखे पाटलांनी डॉक्टर साहेब आढावा लावलाय त्यांच्या खात्याचा, तर मी त्याच दिवशी आपली बैठक लावली, आपल्या पाच ज्या योजना आपल्या आहेत त्या संदर्भातली बैठक लावली, त्या योजना आपण पुढे घेऊन जाऊ हे या निमित्तानं सांगेन. संदीपजी, आपण खूप चांगलं काम हातामध्ये घेतलं.
बाकी सगळं बाजूला ठेवा, पण हेच करत असताना आपण जे घडवत आहे, जी पिढी घडवण्याचं काम करताय, शेवटी व्यवसाय सगळेजण करतात, पण व्यवसायातनं जे आउटपुट आपण देतो ते महत्वाचं राहतं. नाही तर बघितलं आपण दुकानं अनेक जण टाकतात, पण दुकानात पैसे घेतात, पण माल डिफेक्टिव्ह देतात, त्याला काय फार हे राहत नाही, त्याचा आनंद पण फार काळ टिकत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला माझं एक सांगणं आहे, खोट्याचा आनंद फार काळ टिकत नाही. खोटं करून केलेला आनंद हा खूप कमी दिवसासाठी मिळतो, कमी वेळेसाठी मिळतो. आणि ज्याचं सत्य असतंय आणि त्यातनं मिळालेला आनंद असतो तो चिरकाल आनंद असतो. त्यामुळे तात्पुरत्या आनंदाच्या शोधात कुणी राहू नका. चिरकाल आनंद मिळवण्यासाठी जे आपल्याला करता येईल ते करायचा आपण प्रयत्न करा. एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. संदीपजी, तुमच्या अकॅडमीला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. असं नाही, विठ्ठल एकच आहे, तो पंढरीत बसलेला आहे, तो सगळ्यांना तिथं बसून आशीर्वाद देतो. कुणाची तुलना परमेश्वरासोबत करायची, देवासोबत करायचा कधी प्रयत्न करू नका. जमिनीवर राहू द्या. आणि आपण जो तुळशीचा हार घातलाय या विठ्ठलाच्या पायाला लावणार, हे आनंद आहे आपल्याला. पण आपण काही मर्यादा सगळ्यांनी पाळा एवढीच मनापासूनची विनंती करतो. एवढ्यासाठी सांगतो मी, मंत्री झाल्यापासून सांगतोय की मंत्रीपद हे खूप कमी वेळासाठी असते, खूप कमी वेळासाठी असते. ते कधी जाईल, मग पुन्हा लाल दिव्याची गाडी जाते, मोकळा होतो. सगळं सहन करायची ताकद असली पाहिजे. पण जयाभाऊ हे पद माझं मी मरेपर्यंत पण काढू घेऊ शकत नाही. मी मरेपर्यंत पण काढू, मी जाताना मी जयाभाऊ म्हणूनच जाईन, काही अडचण नाही. ते पद माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. जयाभाऊच म्हणत चला, मंत्री महोदय म्हणायची आवश्यकता नाही, बाकी काय गरज गरज नाही. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.